आज जरा वेगळा विषय आहे कमळीच्या सेटवर. खरं तर त्या दोघींमध्ये ना कबड्डी सामना रंगणार आहे आणि मस्त म्हणजे इतकी कबड्डी झोकून देऊन खेळली आहे कमळी की तिच्या हातापायाला लागलं आहे लिटरली. खूप स्वागत दोघींचं. कसे आहात?
मस्त, तुम्ही कसे आहात?
छान.
फुल ऑन एकदम स्पोर्ट्सच्या एकदम अटायरमध्ये आहेस. कबड्डी मुळात तुम्हाला खेळता येते का आणि किती आवड?
नाही, आता मला आवड लागली आहे, कारण की आम्ही जेव्हा जेव्हा कबड्डीचे सिक्वेन्सेस केले तेव्हा तेव्हा ॲक्च्युअल कबड्डी खेळणारे टीम्स आमच्यासोबत आले. सो त्यांनी आम्हाला बरंच शिकवलं आहे. सो आता हळूहळू मी प्रयत्न करते ते टॅक्स आणि फुटवर्क आणि सगळ्या गोष्टी शिकून घ्या. म्हणजे जरी ॲक्टिंग करायची असली तरी मी थोडंसं त्यातलं तिथलं ना ते तितकं ते नॅचरल दिसावं म्हणून मी प्रयत्न करते, पण हळूहळू जमवून घेते आहे. पण मजा येते, खूप मजा येते. कबड्डी म्हणजे मी कधीच लाईफमध्ये कधीच खेळले नव्हते, पण या सिरियलच्या निमित्ताने खेळायला मिळतं आहे, तर मला असं खूप फील झालं की खूपच कॉन्सन्ट्रेशन म्हणा किंवा खूप एकदम नजर खूप आपली हे लागते त्याला की कुठून काय आपण आऊट करता येईल किंवा पायाने कसं आऊट करता येईल किंवा खूप खूप ट्रिक्स आहेत त्याच्यात आणि त्यामुळे खूप फोकस राहून ते खेळायला लागतं. आणि प्लस बॉडीला जे एक स्ट्रेंथ मिळते ना ती खूपच कमाल. म्हणजे मी फक्त ॲक्टिंग करूनच एवढं मला फील झालं की ॲक्च्युअल कबड्डी खेळल्यावरती काय फील होत असेल बॉडीला हे मला खरंच जाणवलं. पण मजा येते, खूप मजा येते.
ते नॅचरल झालंय ते, म्हणजे आम्हाला खरंच
नॅचरल
हं.
वाटलंय, खरंच लागलं
नॅचरल पायाला आणि हाताला. येस.
म्हणजे.
मला मला तर कबड्डीचा के पण येत नव्हता आणि मला आता इंटरेस्ट खूप आला आहे. खूप म्हणजे आता आमच्यासोबत ज्या असतात सगळ्या मुली त्या आता प्रो एकदम प्लेयर असतात. त्यामुळे एकदम मस्त वाटतं त्यांच्यासोबत खेळायला. पण मला जमत नाही. मी खूप ट्राय करते, खूप ट्राय करते. I hope जमेल आता <chuckles> नेक्स्ट मॅचमध्ये, म्हणजे नेक्स्ट जेव्हा हा सिक्वेन्स पुन्हा येईल तेव्हा जमेल I hope. पण मी खूप ट्राय करत असते आणि मला इंटरेस्ट आता मात्र खूप आला आहे. मी लहानपणापासून स्पोर्ट्स पर्सन नव्हती, पण आता या सीरियलमुळे आणि या सिक्वेन्समुळे मला कबड्डीमध्ये इंटरेस्ट खूप आला आहे. ट्राय पण करते की जमेल.
पण त्या मुली फार, मला त्यांचं खूप कौतुक वाटतं.
<chuckles>
म्हणजे मला आम्ही असे ऑस्ट्रक होतो की त्या जेव्हा खेळायला लागल्यावरती बाप रे, म्हणजे त्यांचे एक एक मूव्ह पासून ते स्टाईल पासून ते असं हे मार, इतकं कमाल फील होत होतं ना.
हं. हो. आणि हे असं असं मारणं. असं करतात.
आणि ते असं इतकं क्विक आउट करून गेले ते पायाने.
मस्तच.
म्हणजे मी प्रो कबड्डी बघायचे, मी टीव्हीवरती जेव्हापासून ते लीग सुरू झालं ते मी पाहिलंय, त्यामुळे मला तेव्हा इंटरेस्ट आला होता.
हं.
आम्हाला आता जितका आठवतं की हे किती एक हा गेम खूप वेगळा आणि एक बॉडी मुवमेंट आणि हा इतकं क्विकनेस आहे तुमच्यात, क्विकनेस तितका हवा आहे. सो ते मला खूप भारी वाटलं त्यांच्याकडे बघून.
आणि मुली किती छान खेळतात, स्वतःला मेंटेन ठेवतात, सगळं मस्त.
त्या मुली खूपच कमाल खेळतात.
मी तर सगळं विचारलं त्यांचं डाएट वगैरे, वेट.
पण आता ऋषी पण आलाय. <laughs>
कोच आलेला आहे. नाही, मी नाही हात मिळवून, मला लागलंय ना.
कोणाला चेअर करणार आहेस ऋषी तू या दोघीं?
ऑब्विसली कमळी.
येस,
कमळी पगलू आहे, कमळी पगलू.
मी कमळीचा कोच आहे तर मी कमळीलाच चेअर करणार ना.
आमचा कोच आहे तो. येस,
कमळी पगलू आहेस तू.
हो.
हां, असू दे.
पण आता या दोघींना मी विचारलं की या सिरियलच्या निमित्ताने त्या शिकतायत कबड्डी किंवा त्यांना इंटरेस्ट येतोय. तुझं स्पोर्ट्समध्ये कसं होतं शाळेपासून आणि कबड्डी मेन तुला आवडते का?
हा, म्हणजे मी कबड्डी कधी खेळलो नाही आहे. मी क्रिकेट खेळायचो सोसायटीमध्ये. पण हा, म्हणजे मला आवडेल कधीतरी एकदा ट्राय करायला. <laughs>
आता सध्या तो आमचा कोचच आहे, त्यामुळे त्याला खेळायला असा चान्स मिळालेला नाहीये.
आणि कोच झाल्या झाल्या
कोच करता करता
आणि हा
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट पण झालाय कोच.
तेच.
म्हणजे तो कोच म्हणजे तो आम्हाला मोटिवेट करण्यासाठी, आमच्या मागे उभं राहण्यासाठी असं एक बॅकबोन म्हणून कोच आहे.
हां. बट मला पण तेच असं आलं, कोच झाला त्याच दिवशी तो गटक म्हणजे हॉस्पिटलमध्ये गटक गेला.
पण तो ऍक्सिडेंट पण नाही, कॅरेक्टर म्हणूनही त्याला असं दाखवलेलं नाही की त्याला येतं कबड्डी, पण तो खेळलाय असेच कॉलेजमध्ये असताना, पण तो असा ऑफिशियली नाही आहे.
हा, ऑफिशियली एका कोचची गरज पाहिजे म्हणून मी कोच आज झालोय.
हां, म्हणून तो हां
हा.
पण ह्याचा काय मुद्दा आहे म्हणजे इथे काय कमळी इतकं का तू झोकून देऊन खेळलीस?
नाही, हे आधीच झालंय, हे खेळायच्या आधीच झालेलं आहे की ते आजोबां म्हणजे सगळ्यात पहिले तर मी जेव्हा शपथ घेते आणि अन्नपूर्णा आजींसमोर की तुम्ही मला निर्दोष, म्हणजे माझी काही चूक नसताना माझ्यावरती आरोप झाले आणि त्यांना असं वाटलं की त्यांनी मला दुखावलं, सो म्हणून मी कापूर ठेवते, ते वाला झालं. पण ते बरं होता होता आजोबांची, हा ते तर झालंच, ते पण येते, ते पण बरं होता होता आजोबांच्या शॉलीला आग लागते बर्थडे पार्टीच्या सिक्वेन्समध्ये.
मी हात दाबते. नाही मग मी हात दाबते, मग अजून पुन्हा रक्त निघतं.
सो ते मी हाताने विझवायला जाते तर परत एकदा, सो ते हाताचं बरंच होत नाही, सो ते हाताला लागलेलं आहे कबड्डीच्या आधीच. आणि पायाचा मुद्दा असा आहे की ते आता ते ट्विस्ट आहे एका राऊंडमध्ये जे तुम्हाला बघायला मिळेल, तेव्हा कळेल की का पायाला पट्टी बांधले.
ट्विस्ट आहे. हां, जे तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल.
आणि हळूहळू आता सगळीकडे पट्ट्या येणार आहेत. आता मी
मम्मी
मम्मी होणार इजिप्शियन.
मम्मी होणार आहे, शेवटपर्यंत मम्मी असणार आहे.
पण लास्ट मी या दोघींचा इंटरव्ह्यू केला होता ना, तेव्हा ह्यांची फ्रेंडशिप किती आम्हाला कळलं होतं. भले सिरियलमध्ये ते लोक एकमेकांच्या ऑपोजिट असतील. तू दोघींमध्ये कधी एकटा पडतोस का ह्यांच्या गॉसिप्समध्ये?
त्याला आम्ही इन्क्लुडेड असतो तो पूर्ण वेळ, सगळ्या गॉसिप्स
मी एकटा.
आम्ही सगळी टीम ॲक्च्युली इन्क्लुडेड असतो, कधीच कोणाला एक्सक्लुडेड कोणाला फीलच होणार नाही.
पोचवल्या जातात. हां, असं कोणाला नाही, असे
म्हणजे इवन निंगी, माझी मॉम, ग्रॅनी आजी, पण आम्ही सगळे इन्क्लुडेड असतो.
सगळे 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 इनफॅक्ट आम्ही वाट बघत असतो की यांचे ऑल कॉम्बिनेशन सीन्स कधी येतील, सगळे असतात, त्यामुळे मजा येते.
हां,
म्हणजे आम्ही रोज तर असतोच ऑलमोस्ट, पण आज
पण बाकीचे आम्हाला फक्त असे कधीतरी भेटतात, रोज भेटत नाहीत.
हां, त्यामुळे आम्ही ते आले की खूप एक्साइटेड असतो आम्ही.
तर आम्हाला ते
पण तिघांमध्ये कोणी एक्सक्लूड होत नाही कधीच.
ह्या दोघी त्या स्वतःबद्दल सांगणार नाहीत, तर तू मला सांग दोघींपैकी खोडकर जास्त कोण?
खोडकर, दोघी खोडकर आहेत, दोघी इक्वली खोडकर आहेत.
बरं, बेस्ट. असा प्रँक झालाय का तुमच्या कमळीच्या सेटवर?
हाच करतो.
तेवढा वेळच नाही मग प्रँक.
वेळ तर नाही, पण हाच थोडंफार कधी कधी काहीतरी खोड काढत असतो.
म्हणजे काहीतरी अनिकाच्या चपलातलंच ढकल, त्याच्या चपला काढ.
मी बसलेली आहे तर ते नाही का ते असं किक करणार, चप्पल, ते याचंच चाललेलं असतं.
आणि असे असे प्रँक असे अजून घडवलेच नाही आम्ही, कारण
आणि काहीतरी असं माझं असं झालं तसं झालं, हे असं काहीतरी फालतूगिरी चाललेली असते.
फालतूगिरी म्हणाली आता सांगू नकोस तिला.
पण मला सांग, हे सगळं झालं, मजा मस्ती झाली, पण सीन जेव्हा असतात तेव्हा ह्या दोघी सिरियसली त्या सीनमध्ये असतात आणि आम्ही BTS बघितलेत खूप मालिकेचे, तर त्या दोघींचा आज ऑन कॅमेरा कौतुक करायचं झालं, जे आपण ऑफ कॅमेरा आपण एकमेकांचे टिंगल करत असतो, आज कौतुक करायचं झालं तर काय करशील?
कौतुक म्हणजे ऑफकोर्स दोघी कामाच्या बाबतीत तर सीनमध्ये कधी कोणी असा टाइमपास तर करत नाही. Everybody is very serious about their work. आणि I really काय म्हणतात, आता एपिसोड्स वगैरे आपण बघतो ना, सो असं कुठेच वाटत नाही की बाबा ह्या दोघींमध्ये कोणी असं कमी पडतंय किंवा there is performance wise खूप दोघी एकदम मक्खन परफॉर्म करतात.
ऋषीबद्दल काही बोला.
नाही, निखिलही मक्खन को ॲक्टर आहे खरंच.
अरे नाही.
Correct, he is very very sweet आणि तो खूप छान सांभाळून घेतो आणि खूप छान.
खूप मॅच्युअर आहे, खूप अंडरस्टँडिंग है and I can any day share my problems with him. तो बहुत अच्छा है. I can discuss, I am very this to him, बहुत मैच्योर आंसर्स मुझे मिलता है. So if I am expecting कि किसी को प्रॉब्लम बताऊँ and I need a mature solution on that, I go to him. <chuckles>
Okay, ठीक आहे, गरम होत आहे खाली.
एकमेकांच्या स्वभावामधली एखादी गोष्ट बदलायची असेल ॲज अ पर्सन म्हणून, ती त्यांच्यासाठीच युजफुल असेल, तर ती कोणती बदलायला सांगा?
अजून आत्ताशी आमच्या सिरियलला 3 महिने झाले, त्यामुळे अजून ती वेळ आहे. तो थोडा अजून 3 महिने तू येशील तेव्हा आम्ही तुला सांगू की काय बदल केले पाहिजेत कोणी.
<chuckles> नाही, सध्या तरी मला काहीच बदल नाही मला. Everyone is according to me perfect आहे. <chuckles>
नाही, आता प्रत्येकाचं एक स्वभाव असतो आणि स्वभाव ॲट the end आपण एकमेकांशी जुळवून घेत काम केलं पाहिजे प्रत्येकाशी. Then because it's about the show, so at the end story, आपली कथानक हे सगळ्यात मेन प्रायोरिटीवर असलं पाहिजे. So as long as everybody is working in harmoniously, that's doesn't matter.
एकदा असं करून दाखव ना. हिला जे आवडतं
हं.
ए
बोट, छोटी बोटवाली.
बोटाबद्दल ती लास्ट टाइम बोलली.
हो ना.
हो, I love her hands.
आई आणि आताही तू पोस्टर बघून तिला काहीतरी म्हणालीस ना?
ही कमळी, ही कमळी, ही टमळी आहे.
आणि ही अनिका आणि ही बिनिका.
सो येस, खूप मजा येणार आहे हा सिक्वेन्स बघायला. खरं तर मलाही कबड्डी खूप आवडायची, पण आता तुमच्या निमित्ताने परत एकदा आम्हाला अनुभवता येणार आहे. So thank you so much. आणि बघू आम्ही काय सीनमध्ये घडतंय, पण काय अपील कराल प्रेक्षकांना या सीनसाठी आणि तुम्हाला वेगळं प्रेमही मिळतं, तुमची फ्रेंडशिप आवडते ऑफ कॅमेरावाली?
असंच आमच्या मालिकेवरती खूप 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 प्रेम करत राहा आणि हा कबड्डी सिक्वेन्स तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खूप खूप तयारीने आणि खूप जोशात आम्ही परफॉर्म करतोय आणि तेवढंच तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय.
खूप मेहनत लावतोय.
आणि हे बघा, मला इतकं एवढं लागलेलं आहे, <laughs> अशी मेहनत करतोय.
बरंही नाही आहे.
तर पाहायला विसरू नका दररोज रात्री 9 वाजता कमळी आपल्या झी मराठीवर.
आणि एकदा ते होऊन जाऊ दे ना एकत्र. थांब, 1 2 3. Thank you so much. ए परत एकदा, परत 1 2 3 go. Thank you so much guys आणि all the best.
Thank you, thank you so much.
Thank you. नक्की बघा हां.
Thank you, thank you.
मी एवढी मेहनत करते, ही एवढी मेहनत करते. हा.
मेहनत मेहनत करते, मेहनत.
चालेल, बाय.